नमस्कार, मी आहे Vidarbha Cha Kunal आणि आज आम्ही चाललो मानाचे पाच गणपती बघायला. बघूया किती गणपती बघणं होते, पण तरी प्रयत्न पूर्ण करू की मानाचे पाचही गणपती आज बघू आणि सोबतच अजून जितके गणपती बघू शकेल तितके गणपती बघू. तर चला निघूया.
बसची वाट बघत बसलो आहे आणि बस आलेली आहे ही वाली.
आम्हाला उतरायचं होतं अलका चौकला, पण डेक्कन कॉर्नरला उतरलो, कारण की कंडक्टर दादा बोलले की बस तिकडे जाणार नाही. म्हणून म्हटलं चला ठीक आहे, चालत चालतच जाऊया. हा आहे झेड ब्रिज, तुम्हाला दाखवतो इथला व्ह्यू कसा आहे. आहे नालाच, पण तरी पण बघा तुम्ही की कसा आहे तो. आम्ही अलका चौककडनं येताना सगळ्यात पहिले श्री गरुड गणपती मंडळ यांचं दर्शन घ्यायला आलो आहो. गर्दी भयंकर आहे, अगदी रोडवर आहे हे, म्हणून आम्ही सर्वांनी चप्पल वगैरे काढली, व्यवस्थित ठेवली आणि बाप्पांचे दर्शन घ्यायला आलो. बाप्पा फार सुंदर आहे. आजचे आमचे सगळ्यात पहिले गणपती आहे. यांना नमस्कार केला आणि इथे एक आत जाण्याचा मार्ग दिसतोय. बघूया आतमध्ये काय आहे. काहीतरी नक्कीच सुंदर कलाकृती असेल. आम्ही पण लाईनमध्ये लागलो. आत असं लिहिलं आहे आणि आतमध्ये चाललो. बघा, आनंद घ्या. ही खूप सुंदर थीम होती, जे की काल भैरव म्हणजे शिवचा एक अवतार आहे, यावर बेस्ड होती. आता आम्ही इथनं बाहेर पडतोय. आता बघूया बाप्पा कुठे घेऊन जातात. आम्ही आलेलो आहे छत्रपती राजाराम मंडळ. गर्दी बघू शकता, भयंकर गर्दी आहे. या लाईनमध्ये आम्ही उभा आहो. कितीतरी वेळाने आम्ही वरती आलो. बराच वेळ रांग थांबली होती, कारण कोणी स्टार आलेलं होतं. बघा गर्दी, भयंकर गर्दी आहे. आणि हे सौंदर्य बघा, गोल्डन टेम्पल खूप सुंदर बनवलेलं आहे. त्याची लाइटिंग पण खूप सुंदर दिसत आहे. असं वाटतंय मला की गोल्डन टेम्पलमध्ये आलेलो आहो. डोळ्यांनी पहिल्यांदा हे बघितलं आहे.
आणि हे व्हाईट कलरमध्ये आणि ही गर्दी आणि हे पाणी जे वाहतंय, फाउंटेन म्हणू शकतो. वरचा आकाश आभाळ सोबत हे गोल्डन टेम्पलचा थीम खूप भारी दिसतोय. या गर्दीमधनं चालत चालत पुढे चाललोय बाप्पांचे दर्शन घ्यायला. सोबतच एक सेल्फी पण काढून घेतली आहे मी, एक मेमरी म्हणून. बाप्पांचे दर्शन घेतले. तोपर्यंत तुम्ही या गोल्डन टेम्पलच्या नजाऱ्याचा आनंद घ्या. मी वरच्या टोकाला उभा आहे आणि बघून तरी ही गर्दी असं वाटतंय की सगळे मला भेटायला येत आहे, पण नाही, हे बाप्पांच्या दर्शनासाठी आणि एक गोल्डन टेम्पल बघायला आले आहे. आता इथनं बाहेर पडलो, खूप छान एक्सपिरियन्स होता. बघूया आता बाप्पा कुठे घेऊन जातात आपल्याला. आम्ही कुमठेकर रोडला आहो, तुळशीबागकडे चाललोय आणि लोकांची गर्दी आणि गणपतीमध्ये शॉपिंग सुद्धा चाललेली आहे लोकांची मस्त. आम्ही पोचलोय आता श्री गजानन मित्र मंडळ ट्रस्टचा तुळशीबागचा गणपती बघायला. इकडे पण फार गर्दी आहे, साहजिक आहे, या वेळेला गर्दी असणारच. बाहेरून डेकोरेशन फार सुंदर आहे. आम्ही लाईनीत लागलो, आरती सुरू होती म्हणून वेळ लागला जरा. आतमध्ये आलो, इथे पण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. मूर्ती फार सुंदर आहे आणि डेकोरेशन सुद्धा फार सुंदर आहे. कालभैरवचे थीम हे म्हणायला हरकत नाही. फायनली आम्ही मानाचा चौथा गणपती, जे की तुळशीबागचा गणपती, तिथे आलेलो आहो. हे ट्रस्ट एकोणवीसशे एक मध्ये बनवण्यात आलं होतं आणि मानलं जातं की हा गणपती तेरा फुटाचा आहे. सोबत ऐंशी किलोचे दागिने घातले जातात. आता आम्ही आलेलो आहे गुरुजी तालीम मंडळ, जो की मानाचा तिसरा गणपती आहे. हा मंडळ उभारला गेला होता अठराशे सत्याऐंशी साली दोन हिंदू आणि मुसलमान परिवारांनी. हेच एक कारण आहे की या मंडळाचं नाव गुरुजी तालीम ठेवण्यात आलं होतं, कारण याच्यामुळे हिंदू आणि मुस्लिमची एकता दिसून येते.
बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. ही गर्दी बघून कळून येते की लोकांची किती श्रद्धा आहे बाप्पांवर. रस्त्यात येणाऱ्या जितके गणपती दिसले सगळ्यांचे दर्शन घेत घेत आम्ही पुढे आलो. इथल्या बाप्पांची आम्हाला आरती सुद्धा भेटली. आता आम्ही आलेलो आहोत तांबडी जोगेश्वरी म्हणजेच मानाचा दुसरा गणपती. तांबडी जोगेश्वरी हे एक देवीचं मंदिर आहे. तरीही देवीच्या बाजूला पेंडाल टाकून सन दोन हजार पासनं इथे बाप्पांना बसवण्याची सुरुवात झाली. आता इथलं वैशिष्ट्य म्हणजे असं की दरवर्षी बाप्पांचं विसर्जन केलं जातं आणि हरवर्षी नवीन मूर्ती बसवली जाते. बाप्पांचं दर्शन घेऊन आता तिथनं पण बाहेर पडलो आणि वाटेला येणाऱ्या जेवढ्या मंडळातल्या बाप्पांचं दर्शन झालं सगळ्यांचं दर्शन घेत निघालो. यासुद्धा बाप्पांचं गोल्डन थीमचं डेकोरेशन फार सुंदर आहे. इथे दर्शन घेतलं. आम्हाला फार जोरात भूक लागली होती कारण की वेळ खूप झाला होता, म्हणून जवळच्याच एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवायला आलो. थाली घेतली. जेवण पण फार चविष्ट दिसत होतं म्हणून आम्ही जेवणाला सुरुवात केली. सगळ्यात पहिले तर मसाला पापड खाल्ला. ते मला काही बरोबर तुटत नव्हता, तरी पण कसाबसा तोडून खाल्ला आणि मग जेवायला सुरुवात केली. पोळीचा घास घेतला आणि आम्ही तिघांनीही मिळून पोटभर जेवण केलं. मनाला शांती भेटली जेवण करून, कारण की आम्हाला अजून बाप्पांचे दर्शन करायचे आहे. इथनं निघालो आणि रस्त्यात आम्हाला ह्या कठपुतलीचा खेळ दिसला, याचा आनंद घेतला. रस्त्याने येता येता आम्हाला हा ढोल ताशा वाजत दिसला. यांच्या एनर्जीला सॅल्यूट आहे. आता आपण केसरीवाड्यातल्या मानाच्या पाचव्या गणपतीचं दर्शन घ्यायला आलो आहोत. आता याच्या मागचं वैशिष्ट्य म्हणजे हा अठराशे चौऱ्याण्णवमध्ये केसरी ट्रस्टद्वारे बसवण्यात आला होता आणि एकोणीसशे पाचमध्ये त्यांना गायकवाड वाडा इथे स्थानांतरित करण्यात आलं होतं. आता वाजले रात्रीचे साडेबारा आणि आमचे चार मानाच्या गणपतीचे दर्शन झाले आहे, एक बाकी आहे. तिथलं पण दर्शन करायला आता आपण चाललो आहे.
आम्हाला रस्त्यात हे गांधीजी दिसले, जे मेहनत करून पैसे कमवत आहे, त्याचा गर्व वाटतोय मला. आता आम्ही मानाच्या पहिल्या गणपतीकडे चाललोय. हे सगळ्यात शेवटचे मानाचे गणपती आहे, तर आपले पाच गणपती पूर्ण होईल. आता रस्त्याने चालता चालता आपल्याला एक अजून सुंदर मूर्ती दिसली आणि सुंदर डेकोरेशन, याचं पण दर्शन घेतलं. या डेकोरेशनमध्ये बाप्पांच्या माध्यमातून प्राणी वाचवा पर्यावरण वाचवा याचा एक मेसेज दिलेला होता. हा हत्ती बघा किती रिअल वाटतोय, असं वाटलं की खरोखर तिथे एक हत्ती उभा आहे गणपतीच्या रूपात. रस्त्यात अजून एक आम्हाला बाप्पा दिसले प्रभात प्रतिष्ठान या मंडळाकडनं. इथलं एल ई डी स्क्रीनचं डेकोरेशन पण फार उत्कृष्ट होतं. वाटेत चालता चालता एक बाल विकास मंडळ इथलं एक गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. फायनली आपण मानाचा पहिला गणपती म्हणजे श्री कसबा गणपती इथे आलेलो आहोत. आता याचं वैशिष्ट्य म्हणजे मासाहेब जिजाबाई भोसले यांच्या घराजवळ राहणाऱ्या विनायक ठाकर यांच्या घराजवळ गणपतीची मूर्ती सापडली. हे मंदिर शिवाजी महाराज आणि जिजाबाई भोसले यांनी सोळाशे एकोणचाळीस साली बांधले होते. दहाव्या दिवशीच्या शेवटी विसर्जन प्रक्रियेचे नेतृत्व श्री कसबा गणपती करतात. या मंडळातील मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतरच इतर मंडळाचे विसर्जन होतात. शेवटी आपल्या पाचही मानाच्या गणपतीचे दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं. घरी जायलाच आम्ही वाटेला निघालोच होतो तर आम्हाला एक नवग्रह मित्रमंडळ इथलं गणपती बाप्पांचं मंदिर दिसलं. आम्ही आतमध्ये आलो, मंडळाची कलाकृती यांचं डेकोरेशन बघितलं आणि बाप्पांचे दर्शन घेतले. इथनं बाहेर पडलो आणि आम्ही दगडूशेठचं दर्शन घ्यायला निघालो. तुम्ही बघू शकता रात्रीचे एक वाजले आहे आणि भक्तांची गर्दी किती आहे. आम्ही सुद्धा या लाईनीत लागलो आणि दर्शनाची वाट बघत बसलो. फायनली आम्हाला दगडूशेठचं खूप जवळून दर्शन झालं. मनाला खूप प्रसन्न वाटलं आणि एक इच्छा होती ती पूर्ण झाली.
आत्ता रात्रीचे एक वाजून चाळीस मिनटं झाले आणि आत्ता आम्ही निघालो आहे घरी जायला. पाच वाजता निघालो होतो जवळपास आम्ही आणि आता वाजले पावणे दोन. तर होपफुली सांगा कमेंटमध्ये की आजचा व्हिडिओ कसा होता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजसाठी चलो, बाय बाय.